नमस्कार मित्रांनो, आज आपण कांद्याच्या ब्लॉकमध्ये आलेलो आहे. आता आपल्याला बुरशीनाशक करपा ढगाळ वातावरण असल्यामुळे आपण ही फवारणी चालू केलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा कांदा आपला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय छान पद्धतीचा कांदा आलेला आहे. वातावरण सुद्धा खूप छान, सुंदर आणि छान आहे. पावसाचं वातावरण आहे. काही तणनाशक फवारणीचे फोन आता टॉनिक चालू झालेलं आहे. करपा, बुरशी, झिंक वगैरे सगळ्या गोष्टी फवारायला चालू केलेल्या आहे मित्रांनो. अतिशय जबरदस्त मित्रांनो प्लॉट आलेला आहे. आपण 7 एकराचा ही कांद्याचा प्लॉट केलेला आहे मित्रांनो. तर ही कांद्याचा प्लॉट करत असताना आपण बेडवर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, जेणेकरून खाली जी सरी आहे ती रिकामी ठेवलेली आहे आपल्याला ऊस लागण करण्यासाठी मित्रांनो. तर असा भव्य दिव्य प्लॉट 7 एकर कांदा करणं मित्रांनो काय सोपं गोष्टी नाही आहे. त्याला सगळ्या गोष्टी मेंटेनन्स, खर्च, लेबर, शारीरिक त्रास, सगळ्या गोष्टी मित्रांनो ही बघितल्या पाहिजे. नुसता कांदा केलाय ना आपण चला न पेरला अशा गोष्टी थांबवून जमणार नाही मित्रांनो. तर ही जवळपास जबरदस्त प्लॉट आलेला आहे. असा प्लॉट आणणं हे माझ्या जीवनात पहिल्यांदाच एवढा मोठा प्लॉट आपण केलेला आहे. आपण करत होतो कांदा 3 एकर 4 एकर अशा गोष्टीतनं, पण हे धाडस मोठं केलेलं आहे मित्रांनो. हे धाडस करत असताना सगळ्या गोष्टीची नियोजन करून सगळं धाडस केलेलं आहे मित्रांनो. तर असा ही कांद्याचा प्लॉट असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता कांदा जसं जसं वर येईल तसं तसं आपलं सगळं काळं भोर दिसायला लागलेलं आहे मित्रांनो. तर इकडं अशा बायका जिथं जिथं तुटाळ झाली तिथे तिथं आज ही बायका कांद्याचं रोप लावून घ्यायला लागलेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर असं लेबरसुद्धा पाठीमागं लगेच वातावरण चांगलं आहे, पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं बेड वगैरे सगळे गारेगार आहेत. जिथं जिथं तुटाळे आहे तिथं तुटाळे आपण लावून घ्यायचं काम चालू केलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचं आपण नियोजन सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
तर जबरदस्त नियोजन आहे. पुढं आता बघूया कसं काय काय होतंय, काय मार्केट कसं आहे, काय त्या हिशोबानं आपण पिकवत राहूया. तर अशा पद्धतीचं सगळ्या असं भव्य दिव्य प्लॉट 7 एकराचा टोटल आहे मित्रांनो. असं सुंदर असं प्लॉट आपण बघू शकता. इकडं आता फवाराला सुद्धा लेबर चालू झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि सगळ्या मित्रांना शेअरसुद्धा मित्रांनो करा. आपलं चॅनल आहे @TheMahavirSawant1718. ठीक आहे, धन्यवाद.